खासदार संजय राऊत यांच्या विरोधात जालना ब्राह्मण समाज आक्रमक. परशुराम आर्थिक विकास महामंडळच्या कार्यालयात IAS अधिकारी नियुक्ती केल्याचं वक्तव्य संजय राऊत यांनी केले होते. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा, पहिली मागणी जालन्यातून झाल्यामुळे जालन्यात ब्राह्मण समाज आक्रमक. आज दिनांक 1 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात खासदार संजय राऊत यांच्या विरोधात जालना ब्राह्मण समाज आक्रमक झाला. खासदार संजय राऊत यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळ कार्यालयात IAS अधिकारी नियुक्ती केली आहे. देवेंद्र फडणवीस यांचं नाव न घेता ब्राह्मण समाजाला टार्गेट केल्यामुळे जालना ब्राह्मण समाज आक्रमक झालाय. खासदार संजय राऊत यांचा अभ्यास कमी पडत असल्यामुळे हे वक्तव्य करण्यात आले असल्याचं जालना ब्राह्मण समाजानं सांगितलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ब्राह्मण असल्यामुळे ब्राह्मण समाजाला टार्गेट करण्यात येतं असं देखील जालना ब्राह्मण समाज यांनी म्हटलंय. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा, पहिली मागणी ही जालन्यातून झाल्यामुळे जालना ब्राह्मण समाज खासदार संजय राऊत विरोधात आक्रमक झालाय. यावेळी दीपक रणवरे, सुरेश मुळे, ॲडव्होकेट बलवंत नाईक, अमोल भाले यांसह जालना ब्राह्मण समाज उपस्थित होते.
संजय राऊत, आता तुम्हाला बोलावं तरी काय? अरे काय तुमची भाषा आहे? अरे तुम्हाला काय जाती जातीत वाद लावायचा आहे का? अरे हे महामंडळ करता गेल्या 17 वर्षापासून हा संघर्ष चालू होता. तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय मला तेच कळत नाही. अरे संजय राऊत साहेब, तुम्ही आणि मी आपण बसलो होतो मुंबईमध्ये आणि तुम्ही या महामंडळाला पाठिंबा दिला होता. नेमकं तुम्हाला जातीवाद करायचा का काय करायचा मला तेच काही कळत नाही. मी ह्या माध्यमात सांगतो, संजय राऊत साहेब, ब्राह्मण समाजाविषयी अपशब्द तुम्ही काढू नका. विनाकारण काहीतरी तिकडचं राजकारण आमच्या समाजामध्ये आणू नका. अहो साहेब, अरे आम्ही ह्या ब्राह्मण समाजानं आजपर्यंत कुठल्याही समाजाचा विरोध आम्ही केला नाही किंवा कोणालाही आम्ही बोललो नाही. प्रत्येक समाजासमोर आम्ही पाठीमागे उभं राहतोय. मग तुम्ही ब्राह्मण म्हणून आम्हाला का बोलताय? अहो ते महामंडळ आहे, तुमचा अभ्यास कमी आहे राऊत साहेब. हे महामंडळ एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेलं आहे. त्यानंतर सत्ता परिवर्तन झाली आणि सत्ता परिवर्तन झाल्यानंतर त्या महामंडळाला काहीतरी रूप द्यायला लागतं, म्हणून 6 सनदी अधिकाऱ्याची नियुक्ती आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केली. थोडा अभ्यास माझ्याकडे शिकून घ्या जालन्यामध्ये, सुरेश मोरेकडून. काही उठता काही बरळता हे ऐकून घेणार नाही. धन्यवाद. जय परशुराम.
काल शिवसेनेचे नेते संजय राऊत व काही पक्षाचे आमदार नेते वेळोवेळी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे चेतावणीखोर वक्तव्य करत आहेत. काल संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यावरून ब्राह्मण समाजाला हिणवलं आहे.
ब्राह्मण समाजासाठी या मुख्यमंत्र्यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळ दिले व त्याचबरोबर 5-5 सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती केली. मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की हे महामंडळ माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळात झालं, परंतु सत्ता चेंज झाल्याच्या नंतर आज फडणवीस साहेब तिथं बसलेले आहेत आणि 23/10/2024 ला दिलेलं महामंडळ अजूनही कार्यरत नाहीये. या महामंडळात एकही लाभार्थी झालेला नाहीये. पण वेळोवेळी अनेकांना मुख्यमंत्री हे ब्राह्मण समाजाचे असल्या कारणानं त्या मुख्यमंत्र्याच्या वरून ब्राह्मण समाजाला टार्गेट केलं जात आहे. यामुळे सगळ्या गावागावामध्ये ब्राह्मण समाजाबद्दल तेढ निर्माण करण्याचं काम हे संजय राऊत व काही नेते करत आहेत. मी स्वतः या सगळ्या नेत्यांना सांगू इच्छितो की आम्ही सगळेजण, सगळा ब्राह्मण समाज या ठिकाणाहूनच ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणाची दखल घेऊन शासनानं हे दिलेलं आहे. या ठिकाणी जे आमचे मित्र मनोजजी जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना संपूर्ण ब्राह्मण समाजाचा पाठिंबा तर आहेच, पण त्यांनीही ब्राह्मण समाजाच्या मागण्या मान्य व्हाव्यात म्हणून या उपोषण स्थळाला भेट दिली होती. आमचा आणि त्यांचा कुठलाही वाद नसताना श्री राऊत साहेब हे विनाकारण समाजात तेल लावायचं काम हे करत आहे. मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगतो की हे तेल घालायचं काम आता बंद करावं.
विकास महामंडळावरून आता संजय राऊत यांनी ठरवलेलं आहे, काय?
हे बघा, ब्राह्मण समाजानं आतापर्यंत कोणतंही आरक्षण सरकारला मागितलं नाही. तसंच इतर समाजाला आरक्षण मिळावं अशीच ब्राह्मण समाजाची धारणा आहे आणि कोणालाही आरक्षण मिळालं तर ब्राह्मण समाज कधीही निषेध करणार नाही, उलट सहकार्य करेल. मराठा समाजालाही आरक्षण मिळावं, सर्व समाजाला आरक्षण मिळावं हीच भूमिका ब्राह्मणांची राहिलेली आहे. परंतु काल जे संजय राऊतनं जे विधान केलं त्यात त्याच्यावरून ब्राह्मण समाजाबद्दल त्यांच्या मनात द्वेष आहे हे मात्र नक्की. म्हणून त्या द्वेषाचा आम्ही धिक्कार करतो, त्यांचा निषेध करतो, त्याचा विरोध करतो. त्यांनी अशा प्रकारचं चुकीचं बोलणं मीडियावर करू नये अशी मी त्यांना ग्वाही, त्यांना स्पष्टपणे ताकीद देतो. त्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करून दोन समाजात कोणत्या प्रकारचे फूट पाडू नये. हे त्यांनी देवाभावाबद्दल बोलले नव्हते, ते समस्त ब्राह्मण समाजाचा अपमान आहे. संपूर्ण ब्राह्मण समाज पेटून उठलेला आहे. म्हणून राऊत साहेब, तुम्हीच काय, इथं जालन्यामध्ये जेव्हा उपोषण झालं तेव्हा सुभटाचे भास्कर आंबेकर यांनी पेंडॉलमध्ये येऊन सहकार्य केलं आणि पाठिंबा दिला, हे लक्षात घ्यावं. धन्यवाद.
त्यानंतर उबाठाचे खैरे आणि इतर आमदार, वेगवेगळ्या पक्षाचे आमदार, आणि हा जो निर्णय आहे तो सर्व एकमुखी निर्णय आहे, एकटा फडणवीस साहेबाचा नाही. संपूर्ण मंत्रिमंडळानं हे स्थापन केलेलं महामंडळ आहे, म्हणून एकटा देवाभाऊन केलं नाही. त्यांचा अभ्यास कमी आहे हे त्यांनी लक्षात घ्यावं. मी त्यांचा पुन्हा धिक्कार करतो, निषेध करतो आणि त्यांच्याबद्दल जे जितकं बोलावं तितकं कमी आहे.